नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भारतीय सैन्य दलात सुरज आळणे यांची निवड. दिघा तलावापासून भव्य दिव्य मिरवणूक. दिघा विजयनगर येथील रहिवासी किशोर आळणे यांचे चिरंजीव सूरज किशोर आळणे यांची भारतीय सैन्य दलामध्ये निवड झाल्याबद्दल दिघा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराजांच्या तैलचित्राला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर सूरज यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी विभागामध्ये भव्य दिव्य मिरवणूक काढून सूरजला शुभेच्छा देण्यासाठी सामाजिक, राजकीय, नातेवाईक, मित्र परिवाराने शुभेच्छांचा वर्षाव केला. यस न्यूज महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक.
मित्रांनो, आता आपण आहात दिघा तलावापाशी. आज दिघा विभागासाठी एक आनंदाची बातमी आहे. भारतीय सैन्य दलामध्ये आ, सुरज आळणे यांची निवड झालेली आहे. त्यांच्या जल्लोषामध्ये आता थोड्याच वेळात अ, मिरवणूक निघणार आहे. भारतीय सैन्य दलामध्ये त्याची निवड झालेली आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण थेट प्रक्षेपण दाखवणार होतो. सर्वप्रथम आमच्या दोन्ही चॅनलच्या वतीनं आपलं अभिनंदन. आपलं भारतीय सैन्य दलामध्ये निवड झालेली आहे. काय भावना आहेत, कसा आनंद व्यक्त करणार आहात?
पहिले तरी मी हे सगळं करू शकलो ते माझ्या आई आणि बाबामुळे. यांनी मला खूप सारा सपोर्ट केला. मी पहिल्यांदा फेल होऊनसुद्धा यांनी मला म्हणजे कधी असं बोलले नाही, तू हे करतं, तू तेच कर बोलतो, तुझं जे काय तेच कर. आता त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी आज इकडे उभा आहे. बस, thank you.
आज जो तुम्ही मेहनत केलेली आहे, किती कशा पद्धतीने मेहनत केलेली आहे, किती तास तुम्ही प्रॅक्टिस करत होतात, येणाऱ्या पिढीसाठी तुम्ही काय आवाहन करणार आहात?
मी तर हेच सांगेल, पहिल्या तर शिका, नंतर तुम्हाला प्रॅक्टिस काय, मी सकाळ संध्याकाळ दोन टाईम प्रॅक्टिस करायचो. पावसाळा, उन्हाळा, हिवाळा काहीच बघत नव्हतो. तरी मी फर्स्ट टाईम फेल झालो तरी मी प्रॅक्टिस सोडली नाही. हे मला माहीत होतं माझं आज ना उद्या सिलेक्शन होणार आहे म्हणून. त्यामुळे प्रॅक्टिस मी करत गेलो आणि आज फायनली मला त्या रिझल्ट मिळाला. की मी हेच रिझल्ट की तुमच्यासोबत आज उभा आहे का मी मेहनत सोडली नाही आणि खूप मी मनापासून मेहनत केली आणि मला जायचं होतं इंडिया आर्मीमध्ये की मला देश मला देशाची सेवा करायची होती माझ्या, बाकी काय नाही माझ्यासाठी. धन्यवाद.
सूरजचे वडील जुळलेले आहेत. सर, तुमच्या मुलाची भारतीय सैन्य दलामध्ये निवड झालेली आहे, काय भावना आहेत, काय सांगणार आहात तुम्ही?
याबद्दल माझ्या मुलाबद्दल मला फार गर्व आहे, कारण फार गरब पर गरीब परिस्थितीतून आम्ही पुढे पडलेलो आहोत आणि माझ्या मुलांनी माझं नाव रोशन केलेलं आहे. याबद्दल माझ्या मुलासाठी माझा एकदम मस्त गर्व मला वाटतं आहे आणि त्याचं अभिनंदन करतो मी.
आपल्यासोबत सूरजची आई पण आहे, ज्या सूरजला लहानपणापासूनच तिने धडे दिलेले आहेत, अशी सूरजची आई पण आहे. पण त्यांना पण विचारणार आहोत, आपल्या मुलाला आज भारतीय सैन्यामध्ये निवड झाली, कसं वाटतंय, काय अभिमान वाटतंय आपल्याला?
भ- भरपूर अभिमान वाटते.
मग सूरजसाठी काय शुभेच्छा देणार आहे तुम्ही? भारतीय सैन्य दलामध्ये गेलेला आहे आता तो.
भरपूर मेहनत मेहनत केली त्याने लहानापासून मोठंपर्यंत, आम्हालाही चांगलं वाटलं.
बरं, आणि लहानापासून आतापर्यंत त्यांनी मेहनत केली असे त्याच्या आईचं म्हणणं आहे. सूरजचा भाऊ पण आपल्यासोबत आहे. भावाने चांगल्या प्रकारे उत्तुंग भरारी घेतलेली आहे. भारतीय सैन्य दलामध्ये गेलेला आहे. काय भावना आहेत आपल्या, काय आनंद व्यक्त होतो?
नाही, त्याची तर खूप सारी मेहनत आहे. तो त्याने खूप सारी मेहनत केली आहे भरपूर. दोन ते तीन वर्षापासून ते एक वेळेस फेल झाला तरी पण त्यांनी हार नाही मानली, जिद्द नाही सोडली. त्यांनी त्याचे पूर्ण हंड्रेड पर्सेंट दिले, तरी पण एक वेळेस झाल्याच्यानंतर पण त्यांनी दुसऱ्या वेळेस पूर्ण सक्सेस होऊन, ट्रेनिंग होऊन, पूर्ण आता जॉईनिंगला होऊन आला आहे तो. ते त्यांनी खूप सारी मेहनत घेतलेली आहे आणि फॅमिलीचं नाव खूप मोठं केलेलं आहे त्याने आणि खूप वरती नेलेलं आहे. असं काही नाही, आमचं नाव खूप आता वरपर्यंत गेलेलं आहे, असं नाही, आम्हाला खूप त्याचा अभिमान आहे, असं काही नाही. त्यांनी खूप जास्त मेहनत घेतलेली आहे आमच्यासाठी आणि त्यांनी स्वतःचं पण आणि आमचं पण. त्याची एक जिद्द होती, त्यांनी त्याची जिद्द एक पूर्णपणे कंप्लीट केलेली आहे. मस्त काम केलेलं आहे त्यांनी, एक नंबर. आणि सर्व विजयनगरचंही पूर्ण नवी मुंबईमधनं पण त्यांनी पूर्ण हे नाव कमवलेलं आहे आणि पूर्ण खूप त्यांनी छान काम केलेलं आहे, मस्तपैकी एकदम.
एकदम घरा घरवाल्याच्या सर्व सदस्याच्या एक मन दाटून येतो ज्या.
मी सूरजचे अभिनंदन करणार आहे. त्याने खूप मोठं कार्य केलेलं आहे. भारतीय सैन्य सैन्यामध्ये तो निवड करण्यात आलेली आहे त्याची, म्हणजे छोटी गोष्ट नाही आहे. त्यांनी तनमनधनापासून जे मेहनत करून जी सैन्यामध्ये त्याची निवड झालेली आहे, हे फक्त त्याचे एकट्याचे कार्य नसून त्याच्या आईवडिलांची ही मेहनत आहे हे दिसून येत आहे. आणि असंच तू म्हणजे यश प्राप्त करत राहा, देशासाठी तू कार्य करणार आहेत, मोठा हो. त्याने फक्त आपल्या एरियाचंच नाव नाही गाजवलेलं आहे, पूर्ण भारताचंच नाव आपलं गाजवलेलं आहे, कारण देशासाठी कार्य करणार आहे. आणि आम्हाला खूप खूप मोठा अभिमान वाटतो आहे की आपल्या भा एरियामधून सूरजसारख्या मुलाने असं पुढाकार घेतलेला आहे आणि सैन्यामध्ये भरती झालेला आहे. असंच मी सांगत आहे प्रत्येक मुलाला की त्यांनी हे त्याची प्रेरणा घ्यावी आणि भारतीय सैन्यामध्ये ना प्रयत्न करावे. मान्य आहे खूप कठीण आहे, पण प्रयत्न केल्याने का म्हणून तुम्ही पण नाही करू शकणार. आज सूरजसारखं तुमचीही निवड होऊ शकते. त्यामुळे मी सूरजला पुढ पुन्हा एकदा अभिनंदन करत आहे तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी.